नमस्ते, मी उमा, तुमचं टेस्टी उमा रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. थंडी सुरू झाली आहे आणि अशातच काहीतरी गरम आणि चविष्ट खावंसं वाटतं, म्हणून आज आपण दोन कच्च्या बटाट्यापासून एक अतिशय भन्नाट आणि नवीन रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही यापूर्वी कधीच केली नसेल याची मी तुम्हाला खात्री देते. सर्वात आधी इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यांची साल आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे. दोन्ही बटाट्यावरची साल काढून झाल्यानंतर हे बटाटे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हे पहा, मी दोन्ही बटाट्यावरची साल हे काढून घेतले आणि ते स्वच्छ पाण्याने सुद्धा धुवून घेतले. आता आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बटाटा खिसताना मोठ्या खिसणीचाच वापर करा, जेणेकरून त्याचा खीस छान लांब आणि जाडसर पडेल. हलक्या हाताने खिसू नका, थोडा जोर देऊन खिसा म्हणजे खीस व्यवस्थित पडतो. अशाच पद्धतीने दुसरा बटाटासुद्धा आपण खिसून घेऊया. हे पहा, दोन्ही बटाटे छान असं आपण खिसून घेतले. आता ते एका मोठ्या भांड्यामध्ये खिसून घेतलेला बटाटा हा टाकून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचाभर मीठ हे टाकून घ्या आणि चम्मचच्या सहाय्याने हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. बटाट्यामध्ये भरपूर स्टार्च असतो, त्यामुळे हा खीस दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर तो घट्ट पिळून घ्या. हे पहा, असं दाबून दाबून हा खीस चांगलं पिळून घ्यायचा, जेणेकरून यातील सर्व पाणी हे बटाट्यामधून वेगळं होईल. आता यामध्ये या मोठ्या बाउलमध्ये बटाटा हा टाकून घेऊया. या धुवून घेतलेल्या खीसमध्ये एक चमचाभर इतका मीठ हे टाकून घ्यायचं. यामध्ये मीठ थोडं जास्तीचंच घालूया. हे मिश्रण बाजूला ठेवूया, जेणेकरून बटाट्याला पाणी सुटेल. व्यवस्थित हा मिक्स केल्यानंतर आपण साईडला ठेवूया, त्याच्यावर प्लेट हे झाकूया. बटाटा बाजूला ठेवला. आता आपण पुढची तयारी हे करून घेऊया. तर एक मोठं भांडं घ्यायचे. तर यामध्ये मी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेते. या पिठामध्ये पाव चमचा हे मीठ हे टाकून घ्यायचं आणि नेहमी आपण जसं गव्हाचं पीठ मळतो ना तसंच अगदी घट्ट हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचे. पण लक्षात ठेवा, एकदमच पाणी टाकू नका, नाहीतर पीठ हे पातळ होईल. म्हणून थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ घट्टसं मळून घेऊया. पीठ छान मऊ मळून घ्या आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवा.
आणि पाच मिनिटांनंतर बघा बटाट्याला छान पाणी सुटले. हे पाणी आपल्याला पूर्णपणे पिळून काढायचे. बटाट्यात अजिबात पाणी राहता कामा नये. आता या कोरड्या खिसामध्ये पाव चमचा इतका मीठ हे टाकून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून यामध्ये मी टाकले. त्याचबरोबर फ्रेश कोथिंबीर आणि जिरेसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. तिखटाचे प्रमाण म्हणजे मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडंसं तिखट यामध्ये टाकून घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. शक्यतो हाताने चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे हे चांगले व्यवस्थित सर्व मिक्स होतील. कुठेही जास्त हिरव्या मिरच्या किंवा तिखट हे राहणार नाही, म्हणून हाताने हे चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्वत्र चांगलं हे व्यवस्थित मिक्स होईल. आपण जे पीठ मळून घेतलेले त्या पिठाचे आपल्याला दोन समान भाग करून घ्यायचे. याचे आपल्याला छान असं गोळे हे बनवून घ्यायचे. हे पहा, याची आपल्याला घडी न घालता एक मोठी आणि पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड हे पोळी आपल्याला लाटायचं नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा आपल्याला हे लाटून घ्यायचं नाही. चपाती लाटून झाली की त्यावर हे बटाट्याचे सारण सगळीकडे पसरून घ्या. पण लक्षात ठेवा, चपातीच्या कडांना एक इंच जागा मोकळी सोडा. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचा घट्ट असा रोल तयार करून घ्या आणि बाजूने नीट बंद करा. हे पहा, असा रोल आपल्याला बनवून घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे साईड हे बंद करून घ्यायचे. अशाच पद्धतीने दुसरा रोलसुद्धा आपण बनवून घेऊया. हे पहा, दुसरा रोलसुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे. कढईत पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये एक स्टँड किंवा पेला ठेवा. एका प्लेटला तेल हे लावून घ्यायचे आणि या प्लेटवर आपल्याला आपण बनवून घेतलेला दोन्ही रोल यावर ठेवायचे.
जेवढं तुम्ही रोल बनवलेला आहे ना तेवढीच प्लेट आपल्याला घ्यायचे, म्हणजे रोल हा व्यवस्थित बसतो आणि चांगला हा शिजून निघतो. या उकळत्या पाण्याच्या वाफेवर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान असे हे वाफवून घ्यायचे. मंद आचेवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे. हे वाफवून झाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे कट करून घेऊ शकता. हे छान असं आपण आता दोन्ही साईडने वाफवून घेतलं तर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. तर हे वाफवून घेतलेले रोल याचे मी लांब लांब आकारात मी कट करून घेते. तुम्ही वड्याच्या साईजने सुद्धा हे कट करून घेऊ शकता. आळूचे वडे तुम्ही जसं कट करता ना त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. या रोलचे मी तीन भाग हे करत आहे, म्हणजे ते दिसायला सुद्धा छान दिसतं आणि मुले सुद्धा आवडीने खातात. हे पहा, अशा साईजने मी कट करून घेतले. हवं तर तुम्ही असं देखील खाऊ शकता किंवा तळून देखील खाऊ शकता. मी प्रत्येक स्टेप रिपीट रिपीट सांगते, म्हणजे तुमची रेसिपी कुठे फसायला नको. तर दुसरा रोलसुद्धा मी अशाच पद्धतीने कट करून घेते. तर आता हे आपण तळून घेऊया. पण हे वड्या तळून घेण्या अगोदर आपल्याला एका वाटीमध्ये पाव वाटी हे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचे. यामध्ये थोडीशी फ्रेश कोथिंबीर कट करून यामध्ये टाकायचे. थोडीशी लाल मिरची पावडर यामध्ये टाकायचे. पाव वाटी यामध्ये पाणी टाका आणि एक पातळ मिश्रण तयार करा. हे मिश्रण जास्त घट्ट नसावं म्हणून थोडे थोडे करूनच यामध्ये पाणी टाका, म्हणजे आपल्याला अंदाज कळेल. हे पहा, असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मीठ टाकून हे पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये गाठी अजिबात राहता कामा नये. गॅसवरील कढईतील तेल हे गरम झाल्यानंतर हे वडी ना या मिश्रणामध्ये डीप करून कढईमध्ये हे एक एक करून आपल्याला ह्या वड्या टाकून घ्यायचे. तुम्ही हाताने देखील ह्या वड्या तेलामध्ये टाकू शकता, पण वड्या टाकताना गॅसची हीट हे लो ठेवा, म्हणजे तेल हे तुमच्या हातावर उडणार नाही. आणि कढईमध्ये जेवढे मावेल तेवढे वड्या हे सोडून घ्या. तर ह्या वड्या तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता. साईड छान असं सोनेरी रंगावर तळून झाल्यानंतर हळूच चम्मचने हे पलटी करून घ्यायचे.
किती छान याचा रंग आलाय. दोन्ही साईडनी छान सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्यानंतर तुम्ही ह्या वड्या सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. दोन्ही साईडनी छान असं आपण हे तळून घेतलं. आता आपण एक एक करून या वड्या काढून घेऊया. पाहुणे आल्यावर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, ते तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं, महत्त्वाचं असतं. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. Thanks for watching.